नमस्कार, माझे नाव सई जालिंदर यादव, इयत्ता चौथी. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान वेष्टित न्याय अलंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगित राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा छत्रपती महाराज की धन्यवाद.
जय.
नाव स्वराज जांभळकर. दारात उभ्या असलेल्या बारा हत्तीचं बळ संचारते अशा माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊंच्या पोटी शूरवीर तेजप्रतापी बाळ जन्माला आले. शिवाई देवीच्या नावावरून त्यांचे नाव शिवाजी ठेवले गेले. आईचे वात्सल्य, वडिलांचे चातुर्य व धाडस त्यांच्या संस्कारातून शिवाजी नावाचा योद्धा जगास दिला. स्वराज्य स्थापनेची संकल्पना त्यांच्या रक्तात रुजवली गेली. मग राजा आयुष्यभर पताका फडकवीत ठेवली. सुलतानशाही मुघल या क्रूर सत्तेला गाडून टाकून स्वराज्याचे तोरण त्यांनी उभारले. अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची फजिती, आग्र्यातून सुटका असे एक ना अनेक प्रसंग आहेत ज्यातून शिवाजी नावाची यशाची पताका फडकवीत ठेवली. शिवाजी या नावात प्रचंड शक्ती आहे. शी म्हणजे शिव महादेव, वा म्हणजे वाघ, जी म्हणजे जीवनभर. जीवनभर वाघासारखे जगणारे जनतेच्या हृदयामध्ये पाचशे वर्षांनंतरही कायमच आहे. यातच सर्व काही आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. धन्यवाद.
संपणारही नाही. माझ्या शुभांतरा, माझ्या शुभांतरा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा मानबिंदू, स्वराज्य स्थापक रयतेचे राजे शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन आणि माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी. सह्याद्रीच्या कड्या कपारांनाही पाझर फुटे, डोंगर माथ्यांनाही घाम फुटे. सह्याद्रीच्या कड्या कपारांनाही पाझर फुटे, डोंगर माथ्यांनाही घाम फुटे.
झाडे झुडपे शहरातील विशाल लंबाले ज्याच्या पुढे झुकावे लागेल असा रयतेचा राजा, मावळ्यांचा राजा, सत्कारांचा भोजनांचा राजा, ज्याला किती विशेषण लावली तरी कमीच पडतील असा आदर्श राजा म्हणजे राजा शिवछत्रपती शिवछत्रपती शिवछत्रपती. शब्दही पडते आपली शिवरायांची कीर्ती, शब्दही पडते आपली शिवरायांची कीर्ती, राजा शोभून दिसगती, राजा शोभून दिसगती, अवघ्या जगाचा छत्रपती, अवघ्या जगाचा छत्रपती, अवघ्या जगाचा छत्रपती. धन्यवाद.
यानंतर.
बोलते. जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शुभांची माता भाग्य कोणते यातून, शुभांची माता भाग्य कोणते यातून, हिंदवी स्वराज्याची पताका अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. पौष पौर्णिमा शके पंधराशे एकवीस मध्ये महासराणी व लखोजीराजे यांच्या घरी आम्ही जन्माला आलो. दारादारांमध्ये रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणं लावली गेली, हत्तीवरनं साखर वाटण्यात आली. आमचं नाव जिजा ठेवण्यात आलं. जिजा म्हणजे जय आणि विजय. भारतात सर्वसामान्य जनतेवर होत असलेला अत्याचार पाहून आम्ही कंटाळलो होतो. असं काय करावं आणि या सर्वसामान्य जनतेच्या ओठावर हसू पाहावं असं आम्हाला वाटत होतं. म्हणून आम्ही शिवनेरीवरील शिवाई देवीला मागू लागलो. दे अंबिके दे चंडिके, हे शार दे, वरदान दे, मज शक्ती दे, मज ज्ञान दे, वदवंत कीर्तीची जागण्याचा मंत्र दे, जित्ता नायाची सृष्टी शिवाई वरदान दे, शिवाई वरदान दे. आणि खरंच शिवाईने आम्हाला वरदान दिले. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये स्वराज्याचा संस्थापक आणि सह्याद्रीच्या खड्या खोपरांनाही बाजार फुटेल, डोंगरांनाही घाम फुटेल आणि झा-, आणि झाडी झुडपे शहारतील. त्याला कितीही विशेषणे लावली तरी कमीच पडतील अशा एका तेजस्वी पुत्राचा जन्म आमच्या पोटी झाला. बाळाचे नाव काय ठेवावे याचा प्रश्न सगळ्यांनाच पडला. तेव्हा आमच्या लक्षात आले, बाळ पोटात असताना आम्ही शिवनेरीवरील शिवाई देवीला नवस केला होता. मुलगी झाली तर शिवाई आणि मुलगा झाला तर शिवाजी असे नाव ठेवणार म्हणून. म्हणून बाळाचे नाव ठेवण्यात आले शिवाजी. शुभा लहान असल्यापासून त्यांचे वडील म्हणजे शहाजीराजे यांचा काही जास्त सहवास लागला नाही, परंतु आम्ही त्यांच्या जडणघडणीत कोठेही कमी पडलो नाही. त्यांचे लहान वयापासून स्वराज्य स्थापन करण्याचे स्वप्न होते आणि त्यांनी मावळ्यांना जमा करून त्यांची दिशाही बाळगली. आम्ही त्यांना योग्य त्यावेळी योग्य शिकवण देत होतो. शिवाजीराजे घोड्यावर बसा, हातात तलवार घ्या आणि या शत्रूंचा निष्पाप करा. ही जिजाऊ मासाहेब तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. आया बहिणीची लखतरे वेशीवर टांगू नये, घरात बसून यांच्या किंचा ऐकत बसणे मराठ्यांच्या औलादीला शोभणारी गोष्ट नव्हे, मराठ्यांच्या औलादीला शोभणारी गोष्ट नव्हे. हे आम्ही शुभांना सांगू लागलो. शुभा शिकू लागले. आम्हाला अजूनही तो प्रसंग आठवतो. शुभा सिद्धीच्या वेळी तो सुटून आले होते आणि त्यांना एक बातमी कळाली, शिवा काशीदमध्ये मारला गेला. त्यांनी लगेच त्यांच्या आईकडे जाण्याचे ठरवले. आईला कळताच आईने निरंजनाचे ताट तयार केले आणि शुभा येताच आईने त्यांची आरती ओवाळली आणि म्हणाल्या, शुभा तुम्ही सिद्धीच्या वेळेतून सुटून आला आहात ना, तुम्ही येथे कसे आला, तुम्ही जिजाऊकडे जायला हवे. शुभा म्हणाले, आमचे संस्कार, तुम्ही पण आमचे जिजाऊच आहात ना आई साहेब. आणि थोड्याच वेळात हळू आवाजात म्हणाले, आई साहेब आपला शिवा गेला, त्याने स्वराज्यासाठी सर्व स्मरण अर्पण केले. आई म्हणाल्या, मला काय हे माहित नव्हते. शुभांना आश्चर्य वाटले. शुभा म्हणाले, आई साहेब हे तुम्हाला कसे माहिती? शुभ आई म्हणाल्या, आमचा शिवा असताना तो तुमच्या सोबतच आला असताना. आणि आई रडू लागल्या आणि म्हणाल्या, माझा शिवा गेला म्हणून मी रडत नाही, देवाने मला एकाच पुत्र का दिला, अजून दहा दिले असते हे तुझ्यासोबत पाठवून स्वराज्यासाठी पाठवून दिले असते. आणि तेव्हा शिवकाशीची पत्नी समोर आली आणि म्हणाली, मला मूल नाही म्हणून काय झालं महाराज, माझे पती गेले म्हणून काय झालं, मी लढे स्वराज्यासाठी. आणि शिवकाशीची पत्नी तिचे विशालगड पहिली स्त्री म्हणून विशालगडावर तिचे निधन झाले. अशी आमची शिकवण होती. नुसते मावळेच नव्हे तर प्रत्येक व्यक्ती दुसऱ्यावर जीव देण्यास तयार होता. आणि आता कोणावर जीव देण्याचं तर लांबच राहिलं, कोणाचा कोणी जीव वाचवायला तयार नाही. स्त्रियांची चाल गरुडांची नजर, स्त्रियांची चाल गरुडांची नजर, स्त्रियांचे आधार आणि शत्रूंचे मदत, स्त्रियांचे आधार आणि शत्रूंचे मदत, अशी आमची शिकवण होती. आजची जिजाऊ फॅशनच्या मागे लागलाय, आजचा शोभा वडिलांच्या प्रॉपर्टीच्या मागे लागलाय. याच्यासाठीच आम्ही स्वराज्य स्थापन केले होते का? हा बोला ना, बोला, गप्प का? काही कोणी शुभा जन्माला आले नाही तरी चालते, पण मुघल जन्माला येता कामा नाही. मला खात्री आहे प्रत्येकाने आपल्या मुलाला जर असे संस्कार केले तर शुभा जन्माला आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
पत्नीसाठी महाल मकबरा उभा केला, पण छत्रपती शिवरायाचे एक जे असे होते की त्यांनी आपल्या आईसाठी हे स्वराज्य निर्माण केले. मग विचार करा की मराठ्यांचं रक्त सळसळताना हे महाराज, त्यांची आई किती श्रेष्ठ होती की ज्यांनी स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी असं नाही म्हणाला की मला चांगलं घर, बंगला, किल्ला, थोडीशी संपत्ती असं काहीतरी निर्माण करा, त्यांनी सर्व जनतेसाठी स्वराज्य निर्माण केलं. असे हे आपल्या जिजाऊ होत्या ज्यांनी हा पुत्र घडवला. आज आपल्याला फक्त एवढंच वाटतं शिवाजी जन्माला आला पाहिजे, पण तो फक्त शेजारच्या घरी आला पाहिजे, जे काय होईल ते आपोआप आलं पाहिजे, पण असं नाहीये. तर सुरुवात करायची असेल तर ती स्वतःपासून करायला पाहिजे. त्यामुळे सर्व माता भगिनींनी आपल्या मुलावरती छत्रपती शिवाजीरायांसारखे, शंभू राजांसारखे संस्कार करायला हवे. संभाजी राजा म्हणजे हा छावा होता, शिवाजींचा छावा.
म्हणजे त्यांचं रक्त असं होतं की वाघाच्या जबड्यात हात घालून त्यांचे दात मोजण्याची ताकद, हे अशा प्रकारचे संस्कार त्या मातेंनी केले होते. हे पिढी घडवणं हे आपल्याच हातात असतं, काय संस्कार करते आपल्यातच असतं, याच्यावरतीच आपला सर्व समाज अवलंबून आहे. असो, आपल्याला फार काही सांगण्याची एवढीही गरज नाहीये, कारण आपली यादववाडी अलभरवाडी अतिशय सुज्ञ सुसंस्कारित आहे. आपल्यावरती तशाच प्रकारचे संस्कार आहेत आणि हेच संस्कारांचं आपण आज आयुष्यभर आचरण करायचं आहे. पुन्हा एकदा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त खूप खूप साऱ्या शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी.
जय शिवाजी.
धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. यानंतर राजेंद्र बाळासाहेब.